राज्य महिला आयोग अध्यक्षा रुपाली चाकणकर यांना हटवा आणि फलटण डॉक्टर आत्महत्या प्रकरणी S I T नको, C B I तर्फे चौकशी करा, अशा मागण्यांसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गट सातारा जिल्हा महिला आघाडीतर्फे साताऱ्यात बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येत आहे. आज या आंदोलनस्थळी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी भेट दिली. याप्रसंगी महिलांनी फलटण डॉक्टर आत्महत्या प्रकरणी निपक्षपाती चौकशी करणे कामी S I T ऐवजी C B I मार्फत चौकशी अशी मागणी मंत्री शिवेंद्रराजे यांच्याकडे केली.
ओळखलं ओळखतात मला आणि ह्या महिलांनीच वृद्ध महिलेचं महिलेवरच लांछन उठवायचं हा कुठला न्याय? मग महिलांनी सक्षम राहायचं कसं आणि ह्यांना न्याय मिळणार कसं? मी कुठलीही पूर्वतयारी काय बघितलं नाही, काय नाही, डायरेक्ट तुम्ही त्यांच्यावर आरोप केलाय.
जय भीम, जय संविधान. मी ॲडव्होकेट पायल गाडे. मला महिला आयोगाशी काहीतरी म्हणजे महिला आयोगाला मला काही प्रश्न विचारायचे आहेत. जी रुपाली चाकणकर, नेमका तुम्हाला महिला आयोग कळलाय का? महिला आयोगाचं नेमकं काम काय असतं? महिला आयोगाचं काम महिलांचं संरक्षणासाठी महिला आयोग असतो. महिला आयोग कुठल्याही मुलीची निंदा नालिस्ती तिला अगदी तिच्या लांछनास्पद तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवायचं काम महिला आयोग करत नाही. महिला आयोगाला नेमकं ते काम कळालंय का? खुर्ची उभवायची सोडा महिला आयोग, खुर्ची उभवायची सोडा आणि महिलांकडे लक्ष द्या जरा. तुम्ही त्या पदाला न्याय देताय का? तुम्ही त्या पदावर राहण्याच्या योग्य पात्रतेच्या आहात का? माझी सरळ मागणी आहे की तुम्ही तो पद तुम्ही सोडलं पाहिजे, कारण तुम्ही त्या पदावर राहण्याच्या लायकीच्या नाही आहेत. तुला जरा तरी लाज वाटायला पाहिजे. ती पोरगी जी मेली, पीडित पोरगी, ती मेली जीवानिशी गेली, गरीब घरातली पोर मेलेली आहे ती. तू सरळ सरळ तिच्या चारे, तू न्यायाधीशाचं काम करते का? तू न्यायाधीशाचं काम करायला तुला तिथं बसवलंय का? महिलांची बाजू मांडायला बसवलेले. तू त्या पीडित कुटुंबियांची भेट घेतली का? नाही. तू पीडित कुटुंबियांना काय विचारलं का? कुठली माहिती घेतली का? नाही. तू कुणा कुठल्या माहितीच्या आधारे बोलते? पोलीस प्रशासनानं दिलेल्या माहितीच्या आधारे बोलते. अरे पोलीस प्रशासन जर संशयाच्या भोवऱ्यात आहे, त्यांनी दिलेले पुरावे मानायचे कसे? तुला लाज वाटायला पाहिजे. तू मानतेच कसे? तुझं नेमकं काम काय? त्या डॉक्टर संपदा जीवानिशी गेली तरी तुम्हाला खेळ चालवायचंय. मुख्यमंत्री येतो काय निंबाळकराला क्लीन चिट देतो काय? अरे चौकशी तर करा, चौकशी करा, त्याच्यानंतर काय असेल ते डिसिजन घ्या. कुणाला पाठीशी घालायचं काम चाललंय रुपा रुपाली चाकणकर? नट्टापट्टा सोडून बाहेर या, नट्टापट्टा सोडून जरा समाजाच्यात काय चाललंय, किती महिला पीडित आहेत ह्याचा जरा अभ्यास करा. त्या खुर्ची खुर्च्या उभवायच्या सोडून बाहेर या.
आमचे जे महिलांचे प्रश्न आहेत, कित्येक महिलांचे प्रश्न पडले, तुम्ही का प्रेस कॉन्फरन्स घेतली? एवढ्या दिवस तुम्ही कधी एवढ्या महिलांचे प्रश्न झाले त्यांच्यात तुम्ही कधी प्रेस कॉन्फरन्स घेतली नाही, आता तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेताय, ह्याचा अर्थ काय समजायचा? बरं, प्रेस कॉन्फरन्स घेताय, महिला आयोगाने प्रेस कॉन्फरन्स घेतलेली नाही, सत्ताधिकाऱ्यांना पाठीशी घालण्यासाठी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती. महिला आयोग काम करतंय हे नीट बघावं आणि महिला आयोगानं त्यांचं काम करा, न्यायाधीशाचं काम करायला जाऊ नये.
अंतर्गत चौकशी करण्यासाठी घनश्याम सोनवणे या पोलीस निरीक्षकाची नियुक्ती करण्यात आली, त्या संदर्भात काय सांगाल?
घनश्याम सोनवणे नक्की काय करतोय ह्याच्याकडे लक्ष द्या. घनश्याम सोनवणे त्या प्रकरणाच्या मुळाशी जातोय का, का सत्ताधाऱ्यांच्याच तळवे चाटायचं काम घनश्याम घनश्यामनं चालवलेले, हे पहिल्यांदा बघितलं पाहिजे. सगळी प्रकरणाची तर आमची जर मागणी आहे की सीबीआय सीबीआय कडे चौकशी द्यावी म्हणून, आमची सीबीआय कडे चौकशी द्या अशी आमची मागणी आहे. SIT कडे नको. SIT कुणाच्या अंडर येतं? फडणवीसच्या अंडर येतं. आम्हाला त्यांच्याकडे द्यायची नाही चौकशी, सीबीआय कडे चौकशी द्या ही आमची मागणी आहे. निंबाळकराला सह आरोपी करा ही आमची मागणी आहे. निंबाळकराचा काय रोल नाही का त्याच्यात? निंबाळकराचा रोल आहे ना, तुम्ही त्याला घ्या ना, तुम्ही त्याला चौकशी करा त्याची. तुम्ही चौकशी करत नाही, त्याला विचारत नाही, क्लीन चिट देऊन मोकळे झाला तुम्ही. म्हणून आम्ही मुख्यमंत्र्यांच्या विरोधात सुद्धा इथं बसलेलो आहे.
जयकुमार गोरे म्हणाले की त्यांच्या व्हॉट्सअप चॅटमधनं काहीतरी वेगळंच समोर येते, पण ते आम्ही दाखवू शकत नाही. तसेच पोलिसांकडे असलेला व्हॉट्सअप चॅट हा मंत्र्यांकडे कसा जातो आणि मंत्री त्या व्हॉट्सअप चॅटवर पब्लिकमध्ये कसं बोलतोय? म्हणजे तपास पब्लिक पोलीस करतायत का मंत्री करतायत का भाजप करते, कोण करतोय?
हाच मुद्दा खरं तर संशोधनाचा आहे की नक्की चाललंय काय. पहिली गोष्ट, ज्या गोष्टी आम्ही कोर्टामध्ये सुद्धा इन कॅमेरा घेतो त्या कोर्ट त्या गोष्टी तुम्ही पब्लिकली कशा काय सांगू शकता? तुम्ही न्यायाधीशांचं काम नाही करायला पाहिजे, ते ज्याचं काम आहे त्याला करू द्या, तुम्ही तुमच्या पदाचं काम करा ना. तुम्हाला जे काम दिलेलं आहे ते तुम्ही काम करा. पोलिसांनी दिलेले पुरावे आम्ही मान्य करत नाही. समाज एवढा मूर्ख नाहीये चाकणकर बाई, समाज एवढा मूर्ख नाहीये की किरकोळ गोष्टीवरून फोटो कसे आलेत, फोटो खराब आले चांगले आहेत, ह्या गोष्टीवरून जर पोरगी आत्महत्या करते किंवा तिला मारलं जातं व काय असेल ते, एवढा समाज मूर्ख नाही की फोटो एवढ्या किरकोळ गोष्टीवरून ती आत्महत्या करेल. मेंदू टाळ्यावर ठेवून जरा काम करा, मेंदू गुडघ्यात आहे का तुमचा? काय विचार करताय तुम्ही नेमका? त्या पोरीचा जीवानिशी जीव गेलेला आहे. तुम्ही जा ना त्या महिलेच्या घरातल्यांची गाठ घ्या, नक्की प्रकरण काय आहे उघडून बघा. खुर्ची उभवत बसताय तिथं येणाऱ्या पुराव्यानिशी तुम्ही बोलताय, का ते पुरावे आम्ही बघायचे, का मान्य करायचे ते पुरावे? नाही मान्य करायचे आम्हाला, समाज म्हणून आम्हाला नाही मान्य करायचे ते.
या प्रत
पोलिसच पूर्णपणे संशयाच्या भोवऱ्यात आहेत, का पोलीस त्यांना साथ देत नाहीत? पाच वाजता गुन्हा होतो, सहा वाजता पोलीस स्टेशनला जातात, रात्री तीन वाजता गुन्हा दाखल केला जातो, अपोजिट पार्टीला बोलवून घेतलं जातं आणि क्रॉस कंप्लेंट दाखल करायला लावली जाते.
क्रॉस कंप्लेंट मधला आरोपी सुटतो आणि मूळ क- प- प्रकरणातला आरोपी दिवसेंदिवस अ, जेलमध्ये खडे फोडत बसतो. काय महिला आयोगानं आयोगानं केलं? आगवणे बाईचा विचार करा, ती बिचारी मरते अजूनपर्यंत. काय काय महिला आयोग करतय? महिला आयोग फक्त एवढंच करतं, सत्ताधिकाऱ्यांच्या पोरी असतील तर त्यांना फक्त कसं फ्रंट फुटला घ्यायचं एवढंच महिला आयोग काम करते. सर्वसामान्यांची महिला आयोगाला पडलेली नाही, मुख्यमंत्र्याला पडलेली नाही. त्यामुळे महिला आयोगानं पहिला राजीनामा द्यावा ही आमची रास्त मागणी आहे आणि ती दिल्याशिवाय आम्ही इथनं काय हटत नाही.